Thane breaking news. Thane येथील ठाणे शहर काँग्रेसचे माननीय विक्रांतजी चव्हाण यांनी राजीनामा दिल्यामुळे येथील जनता रस्त्यावर आलेली आहे.
मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या, मागे घ्या.
याविषयी घेतलेला हा आढावा.
या ठिकाणी आपल्या विनंतीला मान देऊन
उपस्थित केलेली आहे आणि त्यामुळे आणि त्यामुळे तुम्ही बघाल त्यांच्या आग्रहाखातर इतर परमपूज्य बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
दादा बाईट देतात, शांत राहा, आवाज करू नका.
मी माझी जे आज जे काही सांगायचं होतं ते जनतेला सांगितलेलं आहे आणि मी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
सर, तुमचा लढा चालू ठेवणार आहे का तुम्ही?
शंभर टक्के चालू ठेवणार माझा लढा मी.
साहेब, आपण प्रदेश अध्यक्षांकडे काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, त्याबद्दल काय म्हणणार?
बघा, प्रदेशाध्यक्षांनी सांगितलेलं आहे मला तुर्तास थांबा, याच्यावरती आपण बसून विचार करू आणि जोपर्यंत आम्हाला योग्य माणूस तुमच्या सध्या तुमच्यासारखा योग्य माणूस नाही आणि त्यामुळे आता कुठे काँग्रेसने उभारी घेतली आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या नेतृत्वाची आम्हाला गरज आहे, कळलं का? तुम्हाला आम्ही वरती घेऊ, परंतु आत्ता तुम्ही तुर्तास थांबा, आम्ही तुमचा राजीनामा स्वीकारू शकत नाही, अशा प्रकारची ग्वाही मला प्रांताध्यक्षांनी दिली आहे.
भीमनगरची जनता तुमच्याकडे मागता तुम्ही कोणत्याही प्रकारे राजकीय संन्यास घेऊ नका, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
बघा, मी आधीच सांगितलेलं होतं मी नगरसेवक पदाची निवडणूक लढणार नाही आणि आता पुढची नगरसेवक पदाची निवडणूक पाच वर्षानंतर येणार आहे. पाच वर्षात तीनशे पासष्ट गुणिले पाच म्हणजे जवळजवळ सतराशे दिवस आहेत, अठराशे दिवस. आगे आगे देखो होता है क्या क्या
काल ठाणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस रोजी काँग्रेस शहराध्यक्ष यात झालेल्या निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी नुकताच पक्षश्रेष्ठीकडे राजीनामा दिला होता. ही बातमी समजताच शहरातील जनता ही रस्त्यावर आली होती.
की आपण अन्यायाच्या विरोधात घाबरायचं नाही, गांधीवादी मार्गाने आणि वेळ पडली तर भगतसिंग शिवाजी महाराजांच्या मार्गाने आपला न्याय आपण मिळवून खेचून घ्यायचा आहे.
याबाबत
कळलं का? काळजी करू नका, म्हणजे देणार. या भीमनगर मधल्या कायमस्वरूपी घरांचा प्रश्न येत्या पाच वर्षात मार्गी लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आणि ही घरं मिळवून दिल्यानंतरच तुमच्या समोर परत विक्रांत चव्हाण येईल.
मी काल म्हाता मी काल म्हातारा दिसत होतो, आज तरुण दिसतोय बघा, है ना? केस पांढरे, वाघाचे केस पांढरे झाल्यामुळे वाघ म्हातारा होत नाही. आपण निवडणुकीच्या निकालात मशीन मध्ये हरलोय, आपली मानसिकता हरलेली नाही.
अरे कोण म्हणता येणार नाही.
आपण फिजिकल, ज्या लोकांनी नऊ हजार लोकांनी मला मतदान केलं आहे, किंबहुना पंधरा वीस हजार लोकांनी केलं असेल, काय गडबड झाली मला माहित नाही,
शेम शेम.
काय गडबड झाली मला माहित नाही. मी हा तुमच्या तुमच्या आग्रहा खातर मी इथे आलेलो आहे बाबासाहेबांना, कारण का बाबासाहेबांना निवडणुकीपूर्वी आपण हार घातला, निवडणुकीनंतर आपण विसरता कामा नये, मतदारांना विसरता कामा नये. पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या सगळ्यांचे आभार माझ्या पाठीमागे आपण मतदान केल्याबद्दल, उभे राहिल्याबद्दल. जेवढे जेवढे मतदार आहेत, जेवढे जेवढे मी माझ्या मनात एक प्रश्न आहे की माझं काय चुकलं, परंतु माझं काय चुकलं हा मनातला प्रश्न बाजूला ठेवून सर्वात महत्वाचा तुमचं काही चुकलं नाही हे मला ज्ञात आहे. जशी ही छप्पन नंबरची जशा या इमारती आपण बांधल्या अशाच प्रकारच्या इमारती इथं भीमनगरमध्ये उभ्या राहतील, अशाच प्रकारच्या इमारती. ही माझी ग्वाही. एस आर एच्या कमिट्या इथे असतील, एस आर एच्या कमिट्या इथे असतील, ज्यांनी माझ्यासाठी काम केलं, ज्यांनी माझ्यासाठी काम नाही केलं, ज्या कमिट्यांनी माझ्या विरोधात केलं, काही हरकत नाही, पण त्यांच्यामुळे मी तुमचं नुकसान होऊ देणार नाही. मी मनाने राजा आहे, माझा मतदार राजा आहे, तोही राजा आहे. आणि आपण एक दिलाने या ठाण्यातले प्रश्न सोडवण्यासाठी, या वर्तकनगर भीमनगरचा जेवढा ह्या प्रभागातील प्रश्न सोडवण्यासाठी एक दिलाने काम करण्यासाठी आज इथे बाबासाहेबांच्या उपस्थितीत शपथ घेऊया, कटिबद्ध राहूया. आणि तुम्हाला आश्वासित करतो की पुढील पाच वर्षाची निवडणूक ही पाच वर्षानंतर येणारी असली तरी जन आंदोलनाच्या मार्गाने या वर्तकनगर भीमनगर मधले प्रश्न सोडवण्यासाठी रस्त्यावरती उतरल्याशिवाय विक्रांत चव्हाण तुम्हाला घेऊन राहणार नाही, एवढी ग्वाही देतो.
अरे विक्रांत दादा आगे बढ़ो,
निवडणूक
विक्रांत दादा आगे बढ़ो, विक्रांत दादा आगे बढ़ो. कोण म्हणता येणार नाही. विक्रांत दादा अमर है, विक्रांत दादा अमर है.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. बाबासाहेब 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 हे दादरमधून पडले होते, परंतु बाबासाहेबांची घटना काय पुसली गेली नाही. त्याचप्रमाणे माझं नाव महापालिकेच्या पाठीवरून पुसलं जाऊ शकत नाही. त्यांची हिंमतच नाही, मी आत असलो काय बाहेर असलो काय, मला नगरसेवक राहण्याची, मला नगरसेवक होण्याची राहण्याची त्यासाठी गरज नाही. लक्षात ठेवा, नगरसेवक हा नगरसेवक म्हणून जाण्याची हा एक मिनिट, नगरसेवक म्हणून राहण्याची मला गरज नाही. आपलं पोट पाणी नगरसेवक पदावर नाही, तुमचं आणि माझं. आजही माझ्याकडे तेवढाच पैसा आहे की अडी अडचणीला तुम्हाला आणखीन एक अँब्युलन्स घेणार मी. दरवर्षी तुमची दिवाळीची भेट तुमच्या दारी पोचणार. अडी अडचणी असल्या तर चोवीस तास माझा दरवाजा उघडा आहे. कोणाला ऍडमिट करायचं आहे, कोणाचा शिक्षणाचा प्रश्न आहे, कोणाचा आरोग्याचा प्रश्न आहे, आम्ही मागे पडणार नाही.
जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या वाजवा.
या या तमाम आता हा मी हा ऐका माझं, मी काय तुम्हाला म्हणतो, निवडणुकीला पाच वर्ष आहेत, पाच वर्षानंतर निवडणूक येणार, आपण ठरवू तेव्हा सगळ्यांच्या साक्षीने काय करायचं ते, बरोबर आहे? मी उभं राहायचं की नाही?
आपल्याला कोण हवंय?
एक मिनिट,
आपल्याला कोण हवंय?
मात्र मात्र एक मिनिट, की सर्व कार्यकर्ते जेवढे माझ्यासाठी झटले, कार्यकर्ते माय भगिनी ज्यांनी मतदान केलं झटले, त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार. आपण सर्वांनी एकत्र येऊन या वर्-, या भीमनगर वर्तकनगरचे प्रश्न सोडवायचे, बरोबर आहे?